या मूर्खाच्या नादी कुठं लागावं. मग एकादशी दिवशी बिरबल एक गाढव घेतो, गंगेवर जातो, पतंजलीचे 2-4 साबणं घेतो, ते साबण घेऊन गोदावरीवर जाऊन गंगेवर जाऊन त्या गाढवाला स्नान घालतो. आता किती साबण लावलं काय फरक पडणार आहे का? खूप साबण लावलं. तो बादशाह येतो, मूर्ख बादशाह येतो, बिरबलला म्हणतो क्या कर रहे हो? त्यावेळेस बिरबल म्हणतात, साहब यह गंगा नहाने से गधे का घोडा बना रहा हूं. कोण म्हणतं? बिरबल म्हणतो. त्यावेळेस तो मूर्ख बादशाह म्हणतो, अरे बिरबला, गंगेच्या स्नानानं कधी गाढवाचं घोडं बनतं का? त्यावेळेस बिरबल त्या मूर्ख बादशाला म्हणतो, तसं एकादशी दिवशी गंगेच्या स्नानानं मुसलमान कधी ब्राह्मण होतो का? विठ्ठल विठ्ठल. का सांगितलं, गाढव गंगेशी न्हाणिले जाऊन उकरड्यावळी लोळे. गाढवाला गंगेची आंघोळ घातली, परत ते उकरड्यावर जाऊन लोळणारच आहे. महाराज वर्णन करतात, ओस गृही तोरण बांधले. सुंदर घर आहे, 3 मजली इमारत आहे महाराज, सुंदर रंगोटी चांगली केलेली आहे, तोरण बांधलेले आहे, फक्त एवढंच त्या घरात राहिलाच कोणी नाही. काय अर्थ आहे का? काय अर्थ नाही. काय झालं, दशमीलाही काय योग आला नाही जेवणाचा, एकादशी निराहार झाली, द्वादशी सोडण्याचा प्रसंग नाही आला. शेवटी काल्याच्या दिवशी कसल्या पंक्तीला बसला. बसल्यानंतर पंक्तीच्या मालकाने उठवलं, थांबा म्हणे, पंगत झाले की दुसऱ्या पंक्तीला बसवतो. जिलबीची पंगत होती, जिलबीची पंगत होती. मग पंक्तीच्या मालकाने काय केलं, जो 7 दिवसाचा उपवास होता ते परतभर जिलबी घेतली, त्याच्या पोटाला बांधली. आता मला सांगा, 7 दिवसाचा उपवास आहे, पोटाला परातभर जिलबी बांधली, तृप्ती होईल का हो? तृप्ती होणार नाही. विठ्ठल विठ्ठल. उपवासी अन्य लिंपिले, ज्ञानोबाराय वर्णन करतात, कुंकुम सेंदूर केले कांत हिने, कळस भीमाचे पोकळ जळोबरे झळाव, काय करू चित्रे व फळ आतुशेन, तैसे कर्म वर्चिले कडा, न सरे थोर मुले थोडा, नव्हे मदिरेचा घडा पवित्र गंगे. महाराज मद्याचं भांड आहे, त्यामध्ये गंगेचं पाणी आणलं, पवित्र होईल का हो? पवित्र होणार नाही. तसं अंतःकरण जर शुद्ध नसेल आणि जर मनुष्य जर चांगलं कर्म करत असेल पण अंतःकरण शुद्ध नसेल तर ते कर्म फलदायी ठरत नसतं. रामराम म्हणतोय, रामराम म्हणतोय आणि अशा प्रकारे जर निषिद्ध कर्म करत असेल तर फळ मिळेल का हो? फळ मिळणार नाही. वारी पण करतो, तंबाखूही खातो, भजनही करतो, खोटंही बोलतो, चालतं का असं? असं चालत नसतं. म्हणून महाराज सांगतात, अंतःकरण शुद्धीपूर्वक देवाचं भजन करणं हे देवाला अत्यंत प्रिय आहे. विठ्ठल अंतःकरण शुद्धी असली पाहिजे, भाव असला पाहिजे. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलवणे. परमात्मा भावाचा भुकेलेला आहे. थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. परमात्मा प्रेमाचा भुकेलेला आहे, भावनेचा भुकेलेला आहे. महाराज सांगतात, अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची. परमात्मा अंतःकरणातला भाव पाहणार आहे. आपल्याला माहिती आहे, बघा ती शबरी माता आहे. महाराज सांगा, ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लणीची. परमात्मा त्या शबरी मातेची बोरं परमात्मा खातात. पहा, जेव्हा प्रभू रामचंद्र देवी शबरी मातेच्या कुटियामध्ये गेले तर ती शबरी माता काय करते, सुंदर सुंदर बोरं असतात, खाऊन पाहिलेली असतात, गोड गोड बोरं देवाला देते. काय शबरी माता असेल पहा, गोड बोरं देवाला. आपलं तसं नसतं, खिडकी सुपारी, खोटा पैसा सत्यनारायणाला. पण ती जी शबरी माता आहे, गोड गोड बोरं जे आहेत खाऊन पाहते, देवाला देते. त्यावेळेस लक्ष्मण भैया म्हणतात, मैया हे बोरं टावकरून काय पाहिलेले आहेत? त्या शबरी माता म्हणते, लक्ष्मण भैया स्वतः खाऊन पाहिले आहेत, गोड आहेत तेच तुम्हाला दिलेले आहेत. आता लक्ष्मण भैया म्हणतो, पहा ही शबरी माता, ते परमात्मा असा भुकेलेला आहे, देवी शबरीची उष्टी बोरं परमात्मा खातो. आता त्या बोरामध्ये काय स्वाद होतो आपल्याला माहिती आहे. जेव्हा प्रभू रामचंद्र अयोध्येला गेले, रावणाला मारलं, अयोध्येला गेले, अयोध्येला गेल्यानंतर देवाला काय कमी आहे का? 56 प्रकारचे भोग आहेत. पण ते 56 प्रकारचे भोग असताना भगवान परमात्मा तिथल्या लोकांना म्हणायचे, शबरीच्या बोरेमध्ये जे स्वाद आहे तो 56 भोगामध्ये नाही. विठ्ठल परमात्मा भावाचा भुकेलेला आहे. सुदाम देवाला सांगितलं, सुदाम देवाची पत्नी म्हणतात, महाराज तुमचा मित्र द्वारकेचा राजा आहे, आम्ही आमचं म्हणणं आहे तुम्ही काय मागू नका, पण भेटायला तरी जा. अहो, ज्याचा मित्र द्वारकेचा राजा आहे तो भिकारी राहील का महाराज? ज्याचा मित्र नरेंद्र मोदी आहे तो भिकारी राहील का? तो भिकारी राहू शकत नाही. आता द्वारकेचा राजा मित्र आहे, काय आमची इच्छा नाही, तुम्ही काय मागू नका, आम्हाला माहिती आहे वारकऱ्याचा नियम आहे. तुका म्हणे जीवभाव देवापायी ठेवणी ते काही न मागती, आम्हा विठ्ठल जीवन टाळ चिपळिया धन. वारकऱ्याचं धन जर काय असेल तर फक्त भजन करणे वारकऱ्याचं धन आहे. ज्ञानेश्वरी गाथा भागवत हे वारकऱ्याचं धन आहे. आम्हाला माहिती आहे तुम्ही काय मागणार नाही, काय मागू नका, फक्त जा. आता सुदामदेव गेले महाराज, सुदामदेव गेले, भगवान परमात्मा आले. भगवान परमात्माने पाहिलं माझा बालपणीचा मित्र आलाय. परमात्म्याने सिंहासन सोडलं, रस्त्यावर आले, आलिंगन दिलं, सिंहासनावर बसवलं, आपल्या डोळ्यातल्या प्रेमाश्रूने सुदाम देवाच्या चरणाची पूजा केली. सोन्याचा पितांबर, सोन्याचं उत्तम जे काही उपरणं घालायला दिलं, सोन्याचे दागिने दिले, 56 प्रकारचे भोग दिले. देवाच्या लक्षात आलं, अरे सुदामा तू आलायस म्हणे.
वहिनीनं काहीतरी दिलं असेल ना. आता मला सांगा, 56 भोगापुढे वहिनीनं काय दिलं, काय द्यायचंय? वहिनीनं दिलं होतं पोहे सुदाम देवाचे, फके मारी कोरडेचे पोहे होते. ते पण काही असे प्रकारे भिजवलेले नव्हते, त्याला फोडणी वगैरे काहीच नव्हती, कोरडे पोहे होते. किती जुने होते काय माहित नाही. जुनाट जुगादीचे नाणे बहुता काळाचे ठेवले, असे ते पोहे होते. गुरुवारे बाबा सांगतात त्यात उंदरानं कार्यक्रम केला होता, असे ते पोहे होते. आणि असे ते पोहे, असे पोहे भगवान परमात्मा जे उपरणं होतं ते उपरणं पाहिलं, गाठ सोडली, त्यामध्ये पोहे होते. देवाने एक घास खाल्ला, सुदाम देवाला सोन्याच्या नगरी देऊन टाकले. दुसरा घास खाणार इतक्यात रुक्मिणी मातेने हात धरला, देवा सगळंच खाताय, आम्हाला काय ठेवता का नाही म्हणे. ह्यातला लाक्षणिक अर्थ असा होता, रुक्मिणी मातेला माहित होतं देवाने पहिला घास खाल्लाय सोन्याच्या नगरी दिली, दुसरा घास खाल्ला तर वैकुंठ देऊन टाकतील. विठ्ठल म्हणून महाराज सांगता, पाहे जोडी भावाची. परमात्मा भक्त्याही तुष्यती केवलम नच गुणही भक्तिप्रियो माधव. हा परमात्मा अनन्य भक्तीनं प्रसन्न होतात, गुणाच्या द्वारे परमात्मा प्रसन्न होत नाही. म्हणून महाराज सांगता, भावे गावे गीत, शुद्ध अंतकरणाने काय करा, देवाचं भजन करा. भावनेने काय करा, देवाचं भजन करा. भावे विना देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे, भाव बळे आकळे एरवी नाकळे करतळे आवडे तैसा हरी देवा कारणे भाव तस्मात द्यावे न लगे फारसे वित्त, झाले एक चित्त तरी बहुत, तेवढ्यासाठी नका करू माता हत्त. देवाला धन लागत नाही, येर पत्र पुष्प फळे भजा.
काही न लगे एका भावाची कारण, काही न लगे एका भावाची कारण, काही न लगे एका भावाची कारण, काही न लगे एका भावाची कारण.
वाह, काय न लगे एक भावाचे कारण, तुका म्हणे आणि विठोबाचे तुकाराम महाराज सांगतात, देवाला काय लागत नाही, देवाला आपलं द्रव्य लागत नाही, संपत्ती लागत नाही. पत्र पुष्प फलम तोय योमे भक्त्या प्रयच्छते. परमात्मा फक्त भक्त्याही तुष्यते केवलम, अंतकरणातला शुद्ध भाव परमात्मा घेत असतो. म्हणून भजन करा, कसं करा, महाराज सांगता भावे गावे गीत.
शुद्ध करून या चित्त, अंतःकरण शुद्ध पाहिजे, निर्मळ मनाने देवाचं भजन केलं पाहिजे, आहे का नाही? महाराज सांगतात निर्मळ मन नसेल, भजन करीत असेल तर त्याला कसल्याही प्रकारचा अर्थ राहत नाही. ते मन किती पवित्र पाहिजे. 17व्या अध्यायामध्ये खूप जोड चिंतन आले. भाव संशुद्धी पदावर चिंतन करताना ज्ञानोबाराय वर्णन करतात, सरोवर तरंगी सांडिले आकाश मेघी, का चंदनाचे उरगी उद्यान जैसे, नाना कळा वैषम्य चंद्रू सांडेला आधी नरेंद्रू, नातरी शिर समुद्र मंदराचळे, तैसे नाना विकल्प जाळे सांडून गेली या केवळे, मन राहे का केवळे स्वरूपे जे. ज्ञानोबारायांनी वर्णन केले, सरोवर आहे, सरोवर, सरोवरातल्या लाटा शांत झालेल्या आहेत महाराज. लाट एक सुद्धा लाट नाही. ते सरोवर कसं आहे? शांत आहे, मूळ स्वरूपामध्ये. महाराज सांगतात आकाशामध्ये मेघ आले होते, ढग आले होते, ढग निघून गेले, आकाश निरभ्र आहे, मोकळं आहे, प्रसन्न आहे, स्वच्छ आकाश आहे. किती पवित्रपणा आहे पहा आकाशामध्ये. ढग सगळे निघून गेलेले आहेत. माऊली वर्णन करतात का चंदनाचे उरगी उद्यान जैसे, चंदनाची बाग आहे, जंगलामध्ये चंदनाचे झाड आहेत, पण एक दोष असतो, चंदनाच्या झाडाला सर्पाचं वेष्टन असतं, पण त्या चंदनाच्या झाडातून सगळे सर्प निघून गेलेले आहेत. माऊली वर्णन करतात क्षीरसमुद्राचं मंथन केलं. क्षीरसमुद्राचं मंथन केल्यानंतर मंदार पर्वताची रवी केली. जेव्हा मंथन केलं तेव्हा समुद्र खवळला गेला. असा खवळला त्यातून 14 रत्न प्रकट झाले. पण त्या क्षीरसमुद्रातून मंदार पर्वताची रवी बाहेर काढली. आता क्षीरसमुद्र आपल्या मूळ स्वरूपामध्ये आहे, शांत स्वरूपामध्ये आहे, लाट नाही, काहीच नाही. ज्ञानोबाराय वर्णन करतात तसं तैसे नाना विकल्प जाळे सांडून गेले या सकळे. मन.